दहावी पास बोगस डॉक्टरवर कारवाई. अधिकाऱ्यांनी पवारांना विचारल्यानंतर त्यांनी शेगाव, दुमाला व पंढरपुरात 3 वर्षापासून उपचार करत आहे. रुग्णांवर उपचार करण्याबाबत कोणतेही अधिकृत शिक्षण घेतले नाही. Indian medical council act 1956, Maharashtra medical practitioner act 1961चे certificate नाही. तसेच सातारा येथील एका संस्थेत 4 दिवस उपचार करण्याबाबत प्रशिक्षण घेतले असे सांगितले. यामुळे बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात आली असून दवाखाना आता बंद करण्यात आला आहे. ही कारवाई उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले, आरोग्य विस्तार अधिकारी PR Jawale, नगर परिषद आरोग्य निरीक्षक नागनाथ तोडकर, पोलीस उपनिरीक्षक भारत वाघ, पोलीस कर्मचारी धनंजय जाधव, प्रवीण कुमार सोनवले, राहुल कांबळे या पथकाने केली. नागरिकांची फसवणूक होऊ नये यासाठी सध्या राज्यभर बोगस डॉक्टर पकडण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत ही कारवाई केल्याचे डॉक्टर महेश सुडके यांनी सांगितले.